मन मंदिरा गजर भक्तीचा.
धनुष्याचे दोन तुकडे झाले तेव्हा लक्ष्मणराव उतरले नाही, उडी टाकली आणि एका उडीत सासरा गाठला. पहिला सासरा राजा जनक. राजे जनक खाली मान घालून उभे आहे, लक्ष्मणजी छाती काढून एवढ्या समाजात विचारलं, ए पागल बुड्ढे, दोपहर के दो बजे से बकवास कर रहा था, कोई क्षत्रिय बचा नहीं भूमंडल पर, क्षत्रिय बचा नहीं भूमंडल, देखा मेरे भाई को दो टुकड़े कर डाले, टुकड़े, दुसरा है तो मुझे दो तोड़ के बताता हूँ. फार शर्मिंदा झाले जनकजी. पुन्हा लक्ष्मणराव स्टेजवर आले. आता सीतामाई फुलाची माळा घेऊन रामचंद्र प्रभूकडे आल्या. रामाची थोडी उंची जास्त आहे, सीतामाईचा हात पुरत नाही आणि राम वाकत नाही. आताचा नवरदेव असता तर कितीकच वाकला असता, पण मोठ्यावर जबाबदारी असते. किंचित वाकले तरी सीतेचा हात पुरत नाही. दोघाचा मनोमन संवाद चालला, मनोमन. रामचंद्र बोले, जानकी क्यों देर लगा रही, पहनो ना माला. सीता माँ कहते, आपने तो तोड़ने को देर लगाई थी प्रभु, ये तो जोड़ने की बात है, तोड़ना जल्दी होता है, जोड़ना उतना जल्दी नहीं होता, मैं भी देर लगाऊंगी, वैसे ही खड़े रहो, हिसाब बराबर हो रहा. अरे देवी, सब पुरुष मेरी तरफ सीना निकाल के बैठ देख रहे और मैं तुम्हारे सामने सर झुका के खड़ा करके देर लगा रही प्रभु. क्यों? दुनिया को बताना है कि देखो रे, आप लोगों ने धनुष को हिलाया नहीं तो भी सीना निकाल करके बैठे हो, और मेरे भगवान ने दो टुकड़े कर डाले तो भी सर झुका करके खड़े, इतने विनम्र मेरे परमात्मा है. वो तो ठीक है, लेकिन महिलाओं के सामने पुरुष का इतनी देर तक सर झुका के खड़ा रहना शोभा नहीं देता. बोले, महिला भक्ती होती है और पुरुष ज्ञान. भक्ति के आगे ज्ञान नम्र ही होता है, वैसे ही खड़े रहो.
प्रभूला वाटलं आता काय करावं बा, म्हणून प्रभूनं स्टेजवरच्या लक्ष्मणाकडे पाहिलं तर लक्ष्मणानं अशी मान हलवली. आता भावाभावाचं काही इशारा असं. विश्वामित्र म्हणाले, लखन बात क्या है, तुम्हारे भाई तुम्हारी तरफ देख रहे, तो मुंडी हिला रहा. गुरुदेव ये शादी का काम है, इसमें इशारे बहुत आते हैं, बुढ़े लोगों ने ध्यान नहीं देना चाहिए. वो तो ठीक है, लेकिन इशारा है कौन सी बात? इशारा मेरा राम भैया इशारे से बोल रहा कि लखन तू शेष का अवतार है, पृथ्वी उठाने वाला है, जिधर जानकी खड़ी है उधर की पृथ्वी उठाओ, ऊंचाई बढ़ेगी, सीता को माला पहनना आसान हो जाएगा. तो तूने क्या कहा? मैंने कहा भैया मैं शेष का अवतार हूं, पृथ्वी उठाने वाला हूं, लेकिन आधी थोड़ी उठाऊंगा, पूरी उठाऊंगा, अंतर उतना ही बना रहेगा जी भैया, काम नहीं बन सकता. अच्छा, इस बात का था इशारा, तो काम कब बनेगा? अभी इजाजत दो, जाओ लखन. लक्ष्मणाला सवय होती दंडवत घालायची, प्रभूला सवय आशीर्वाद द्यायची. जसा लक्ष्मण खाली आला, साष्टांग दंडवत घातला प्रभूला. प्रभू आशीर्वाद द्यायसाठी वाकले लक्ष्मणाला. सीतामाय हुशार, हातात हार होता तर जसा वाकला देव तसाच घातला गळ्यात हार. हुशार होती सीता. आता एक थोडीशी मजा, महिला आणि पुरुष यामधला एक फरक. काही सुचलं नाही म्हणजे महिला खाली मान घालून विचार करतात, काही आठवलं नाही पुरुष वर पाहतो. पुरुषाचा आदर्श आकाश आहे, महिलांचा आदर्श धरणी आहे. हे नैसर्गिक फरक आहे पुरुष आणि महिलामध्ये. म्हातारपणात माना हलतात का नाही? माना पुरुषाची मान हलती आडवी, महिलांची सरळ. माझं खोटं असेल तर आजचं रामायण संपल्यावर उद्या दोन पर्यंत काय काम आहे का तुम्हाला? या ना माना बघून कधी पहा तुम्ही, पुरुषांची मान आडवी हालत असते, महिलांची अशी. त्याचं कारण तिला आणा म्हणायची सवय झाली ना. गोडे तेल आणा, रॉकेल आणा, तंबाखू आणा, गोळ आणा, साखर आणा, गहू आणा, हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ, बस दुसरं काय जन्मभर आणा. आणि हे आणून आणून वैतागून गेलं असते. हिनं असं केलं की आता नाही, आता नाही, आता नाही. जालना जिल्हा आणला, जन्मभर बैलासारखा राबलो, तुया पाया पडतो, आता सुखानं मरतो, आता नाही. हे आडवण ते जसा फरक आहे तसा एक विचाराच्या दृष्टीनं पुरुषांना काही आठवलं नाही वर पाहतंय, महिलांना काही आठवत नाही खाली. तर महिलांचा आदर्श धरणी आहे, पुरुषाचा आदर्श आकाश आहे. तुम्ही उभे राहा ना राम सीता, आता उभे राहा. हार आहे का रे? एकमेकाच्या गळ्यात घाला आपले आपले हार. आता सामोरा समोर उभे राहा.
समोर या, समोर या.
हा इकडे वा.
इकडे अलीकडे.
ए सीता हा इथे चला. रा श्रीराम द्या हार घालून त्याच्या गळ्यात. हा हार सीता.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, सौभाग्याची तू तर राणी सीता सौभाग्यवती, सौभाग्याची तू तर राणी सीता सौभाग्यवती, रामचंद्र हे आले मंडपी, तुझ करण्यावती, मिलन प्रसंगी दोन जीवाचे, शुभ प्रसंगी दोन जीवाचे, आले बंधन मंगलम, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
वा वा. पुरुषाचा आदर्श आकाश आहे, महिलांचा धरणी. सीतेचं रामासोबत झालेलं लग्न धरणीचं आकाशासोबत जुळलेलं नातं आहे.
आकाशासी जडले नाते,
जडिले नाते,
धरणी मातेचे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीते, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
सर्वांनी म्हणायचं स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर.
हात जोडून म्हणे नृपती तो विश्वामित्रासी,
हात जोडून म्हणे नृपती तो विश्वामित्रासी,
आज जानकी अर्पिलेले दशरथ पुत्रासी,
आज जानकी प्रिय लीले दशरथ पुत्रासी.
भरले डोळे, भरले डोळे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे,
स्वयंवर. सर्वांनी म्हणा स्वयंवर. बस. हा, बोला बाबा. वा वा. तसेच थांबा, आता आरती होईल.
रामकृष्ण या ठिकाणी आपल्या या गणेश जन्मोत्सव सोहळ्याचा आजचा तृतीय दिवस आणि तृतीय दिवसाची या ठिकाणी रामकथा संपन्न झालेली आहे. खरं तर आपण आज विरहामध्ये सुद्धा डुबून गेलो आणि आनंदामध्ये सुद्धा फार मोठे मग्न झालो. खरं तर आज या ठिकाणी बसायला जागा नाही आणि म्हणून आपण सर्व भाविक मंडळी तर आलात, परंतु या ठिकाणी फार लाडगाव नगरीमधून आलेले आमचे मदगे पाटील हे पूज्यश्री महाराजांचं या ठिकाणी पूजन करत आहे. राजुरेश्वर भगवान की जय. खरं तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आमच्यासारखे अनेक रामायणकार प्रत्येक ठिकाणी रामकथा करतात, पण त्यांच्यासमोर जर आदर्श कोणाचा असेल तर पूज्यश्री.
ओम जय जानकी नाथा, तुम रघुनाथ हमारे,
प्राण के दाता, प्रभु प्राण के दाता,
तुम सजन
संगारी,
तुम सजन
संगारी, मुक्ति दाता.
मुक्ति
ओम जय जानकी नाथा. चौरासी प्रभु बंध छुड़ाओ, मेटो यम त्रासा, प्रभु मेटो यम त्रासा. निस दिन प्रभु मोहे राखो, निस दिन प्रभु मोहे राखो, अपने संग साथा. ओम जय जानकी नाथा. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग सार भैया, प्रभु संग सार भैया. जगमग ज्योति विराजत, जगमग ज्योति विराजत, शोभा ओम जय जानकी नाथा. हनुमत नाद बजावत देवरणी मकाना, प्रभु देवरणी मकाना. सुवर्ण थाल आरती कर, सुवर्ण थाल आरती कर, कौसल्या माता. ओम जय जानकी नाथा. किरीट मुकुट कर धनुष किराट, शोभा अति भारी, प्रभु शोभा अति भारी. मन राम दर्शन की, मन राम दर्शन की, पल पल बलिहारी. ओम जय जानकी नाथा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, दुर्गती फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं. मंदारमाला वरदारकाय कपालमाला दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोले रामचंद्र गोपाल कृष्ण उमापती पवन सुत बोलो रे भाई.
भगवान भगवान हनुमान सब संतन की जय.
नमः पार्वती पतये हर हर.
हर हर महादेव.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज जोग महाराज की, राजुरेश्वर भगवान, छत्रपती शिवाजी, धर्मवीर संभाजी, जिजाऊ माता की,
महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. महाराज
जय.
भारत माता की जय.
या ठिकाणी श्री रामकथित यजमान भगवान सिंग तोडावत यांच्या सुविद्य पत्नी, जिल्हा परिषद सदस्य जालना यांच्या सुविद्य पत्नी तोडावतताई पूज्य श्री महाराज यांचा सत्कार करत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे परमार्थ प्रेमी महाराज महाराजांवरती खूप मोठी श्रद्धा आहे, निष्ठा आहे आणि कुठं जरी कथा असली तरी आवर्जून हजर राहतात, ते पण खाली हाताने नाही. संतांकडं, भगवंताकडं, गुरुकडं जात असताना खाली हाताने जाऊ नये हा आदर्श देणारे आमचे मदगे पाटील दादा यांना मी विनंती करतो की त्यांनी जिजा त्यांनी समोर यावं आणि पूज्यश्री महाराजांच्या हस्ते सत्काराचा स्वीकार करावा. जिजा राजुरेश्वर भगवान की जय. श्रीराम प्रभू आणि सीतामाईया यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी पूज्य श्री महाराजांच्या हस्ते होत आहे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.